श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज आपण अक्कलकोट स्वामी महाराज यांचं स्तोत्राचं महात्म्य पाहणार आहोत, ऐकणार आहोत. तर ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थांस नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरून त्या पवित्र पाया चित्तशुद्धी झाली. थोर ऋषीमणी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथ रचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुझ्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करीतो मी. नाव गाव खुद स्वामींचे किंवा त्यांच्या माता पितांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मबंधनाचे आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानून प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या वनी स्वामी प्रकटले वरुळांतुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वण, आगळीती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थाने. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंहबन, काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रेय तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरी केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चनर चरण स्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेसी केले प्रयाण, दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले. दत्ता वास्तव्य जिथे निरंतर तो थोर पर्वत गिरनार, तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यासी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला, जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या.
पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नाशिका कान मोठे, अजानुबाहू कोंपिन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार. दत्तात्रयाचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ, जागृत दत्तस्थान ते. तेथे होऊन साक्षात्कार पहावायसी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढ लीला करुनी भक्तांसी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखवले नाना, शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणांसी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर, स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांचे कुळ पावन झाली, जन्मोजन्मीची पापे सळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषाची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद, झाला विन कृपा प्रसादी, अर्थ त्याचा समजेना. अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य तसे भरलेले. जाणणारे तेच जाणीती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरां अर्थबोध होईना. कोणाकोणाला पादुका दिदल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारल्या, पायीतल्या वाहनाही. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोनेवाने, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखवले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पुरब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहुनी मृद हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवांसाठी. दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उदार, अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामीनारायण दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भो भासेल सर्व दृष्टी, सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐशी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून घाव चरणी तव चरणी धाव पाय समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विना माझा कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थ तशी आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांचे पाय दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासाशी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एक मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांताचा अर्थ लिहिला पंडितांचा ताठा जरविला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगा वेगळे, त्यांत प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपला लीला संपले खेळ, ताटातुटीची आली वेळ. स्वामी म्हणजे परमब्रह्म, केवळ परमब्रह्म्यांत मिळाले. शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोला बोलता आला अंतकाळ, प्रकृती झाली चलबिचल, क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले गावाबाहेर, दिले दर्शन भाऊ साहेबांसी. ऐसा यती दत्त दिगंबर संपवूनी आपुला अवतार, निजधामा गेला निरंतर, भक्त झाले पोरकी. बातमी जेव्हा सर्वत्र प्रसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणी ही सुचेना, गावोगावीची भक्त मंडळी अक्कलकोट गोळा झाली.
समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजून ते येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे अस्ति असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले, म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदूया. नम्र होऊन त्यांचे चरणी कळकळने करूया विनंती, स्वामींनी यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता, दया करीगा मजवरी, अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन, दूर लोटू नको मला तू. व्यवहार मी जगतो जीवन, अनेक पापी घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन ऐहिक, धन दौलत मिळावी, मिळावे पुत्र पौत्र सुख, गृहसौख्य आणि वाहन सुख, अंती सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर देवा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य, म्हणून आलो तव पायी शरण, दत्तराया दया घना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वचन, दान द्या तुमचे कृपेचे. वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरद हस्त नित्य मस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली. स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एका मठात बसून ही पोथी वाचावी, मनात इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावती ती, ऐसी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठण, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण, सत्य सत्य वाचाही. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ परमस्तु शुभम भवतु. ओम शांती शांती शांती.
श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्णम. आता आपण स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.